नांदगाव खंडेश्वर येथील खंडेश्वर कृषी केंद्रातून घेतलेला डीएपी खत शेतात टाकल्यानंतर काही दिवसातच शेतातील तूर पूर्णतः जळाली असून सोयाबीनसुद्धा पिवळे पडल्याने हवालदिल झालेल्या शेतकऱ्याने या कृषी केंद्राचा परवाना रद्द करून मला नुकसान भरपाई मिळावी यासाठी कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. नांदगाव खंडेश्वर येथील शेतकरी जितेंद्र पेंढारकर यांची चांदूर रेल्वे तालुका अंतर्गत येत असलेल्या बोरी येथे शेत सर्वे नंबर एकशे चोपन्न क्षेत्र तीन हेक्टर वीस आर अशी शेत जमीन आहे. यावर्षी त्यांनी या शेत जमिनीत सोयाबीन व तूर अशा पिकांची पेरणी केली. पेरणी करतेवेळी नांदगाव खंडेश्वर येथील खंडेश्वर कृषी केंद्रातून या शेतकऱ्यांनी डीएपी खताच्या राम फॉस्फेट कंपनीच्या पाच बॅग एकवीस जूनला घेतल्या व पेरणीसोबतच या खताचा शेतीत वापर केला. परंतु काही दिवसातच शेतात बघितले असता तूर पूर्णतः जळाली तर सोयाबीन पिवळे पडल्याने शेतकरी हवालदिल झाला व त्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार दाखल केली व संबंधित कृषी केंद्राचा परवाना रद्द करून मला नुकसान भरपाई मिळावी अशी तक्रार व विनंती केली. या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकावर प्रचंड प्रमाणात बोगस डीएपी खताचा परिणाम झाला असून शेतातील पीक पूर्णतः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे मला नुकसान भरपाई देऊन न्याय द्यावा अशी मागणी या शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे केली आहे. आधीच अस्मानी संकटाने हवालदिल झालेल्या शेतकऱ्यावर जर सुलतानी संकटाचा सुद्धा मारा होत असेल तर अशा परिस्थितीत जगायचे तरी कसे असा फार मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे.
दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मी खंडेश्वर कृषी सेवा केंद्र नांदगाव खंडेश्वर इथून डी ए पी खात घेतलं होतं. ते डी ए पी रामा फर्टिकेम याचं खात घेतलं पाच बॅगा. त्या पाच बॅगा मी पंचवीस बावीस सहा दोन हजार रोजी पेरणी केली. पेरणी केली असताना मला कोणत्याही प्रकारच्या मालामध्ये सुधारणा वाटत नाही आणि माझ्या मालाची कोणत्याही प्रकारची वाढ झालेली नाही. माझे भरपूर नुकसान झालेले आहे. मला आताच काय करावं काही सुचून नाही राहिलं. मी प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन तक्रार केली. तक्रार केल्यानंतर मला कोणत्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर मिळून नाही राहिलं. मला कोणत्याही प्रकारे मला कोणत्याही कोणत्याही क्षणात माझ्यावर खूप मोठं ह्या शेतीचं खूप मोठं टेन्शन आलेलं आहे. मला माझी नुकसान भरपाई मला जर मिळाली नाही तर मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. मला न्याय देण्यात यावा ही मागणी मी शासनाकडे करीत आहो. करिता माझी विनंती आहे अधिकारी लोकांना की माझ्यात लवकरात लवकर माझ्या पत्राचे उत्तर देऊन मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.